नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, इथं मी तीन पावशेर तांदूळ घेतले आहे बरं का, आणि ते बी बासमतीचं तांदूळ घेतलं आहे, अगदी लांबडं लांबडं. चला मग आता साईडला ठेवूया. इथं मी ते तीन पावशेर जसं तांदूळ घेतले तसं हे तीन पावशेर चिकनही घेतलेलं आहे, पाहू शकता. अगदी समान म्हणतात ना, समान सगळे सगळं अगदी समान घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. चला आता आपण याच्यात मीठ टाकूया. मीठ तुमच्या अंदाजाने टाका. इथे मी दोन चमचे मीठ टाकून घेतले पहा. त्याच्यानंतर टाकणार एक चमचा धना पावडर. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची हळद अर्धा चमचा. हळद टाकल्यावर पुन्हा आपल्याला टाकायचा आहे मटण मसाला, तो एक चमचा टाकला आहे. आता टाकायचं आहे आपल्याला दही. हे बघा दही अगदी घरचं दही आहे, अगदी चक्क्यासारखं दही आहे बघा, तुम्हाला दिसतच असन. हे मी थोडं कमी एक वाटी घेतलेलं आहे दही. आता हे पूर्ण आपण याला चोळून घेऊया. अगदी चांगलं चोळून घ्यायचे बघा मस्तपैकी. अशा पद्धतीने संपूर्ण चिकनला ते लागलं पाहिजे आणि चोळून बी घ्यायचे बरं का.
बिर्याणी मिक्स असं चोळून झाकून ठेवायचं दहा पंधरा मिनिट.
आपण आज बनवणार आहे बिर्याणी भात. तुम्ही कसा बनवता हेही मला सांगा, आणि अशा पद्धतीने बनवला तर खरंच खूप अप्रतिम चव लागते. चला आता दहा पंधरा मिनटं आपण ते झाकण ठेवूया, तोपर्यंत दुसरी तयारी करूया बघा. इथं कोथिंबीर, लसूण, जिरं, धने, खोबरं, आलं आलं बी भरपूर घेतलेलं आहे. हे आपला वाटून घ्यायचं आहे बरं का मसाला तो. आणि इथं फोडणीचं साहित्य घेतलं, कांदा, टमॅटो, तेजपत्ता, कोथिंबीर, मिरच्या घेतल्या दोन अशा कट करून उभ्या, आणि कढीपत्ता. हे झालं फोडणीचं साहित्य. चला आता एक हा मसाला तयार करूया आपण बघा. आणि हा ह्या मसाल्याने अगदीच अप्रतिम चव येते बरं का भाताला. मी आधी जेवढं सुक्कं आहे तेवढं वाटून घेणार आहे, अगदी माहीम न पाणी घालता वाटायचे. पाहू शकता आता तुम्ही, एकदम बारीक वाटून घ्यायचे बरं का मैत्रिणी. पहा एकदम बारीक झाले, कोरडंच वाटले. आता हा हे जे ओले पदार्थ आहे ते आता वाटून घ्यायचेत आपल्याला. याच्यातसुद्धा आपल्याला पाणी घालायचं नाही आहे बरं का.
पाहू शकता अगदी संपूर्ण हे बारीक झालेलं आहे. चला आता साईडला ठेवून घेऊया, दुसरी कृती करूया. इथं गॅसवर मी कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये तेल टाकणार आहे. तेल हे तुमच्या अंदाजाने टाका. इथं मी दोन पळ्या तेल टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यात टाकणार आहे गावरान तूप. हे बघा, अगदी बरंच असं गावरान तूप बी टाकलं आहे मी. गावरान तूप खूप म्हणजे अगदी मऊसूत असं पोटाला देणारं असं गावरान तूप असतं. इथं मोहरी टाकलेली आहे, छान तडतडली पहा. जिरीही टाकलेली आहे, कढीपत्ताही टाकून दिला आहे, तो सुद्धा अगदी मस्त टाकला आहे. तेजपत्ता बी टाकला आहे पहा, तो सुद्धा अगदी चांगला परतून घ्यायचा बरं का आपल्याला. आता आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा अगदी कलर येईस्तोपर्यंत परतायचा आणि मिरच्याही टाकून दिल्यात, पाहू शकता तुम्ही. अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे बरं का. पूर्ण कांदा मोकळा झाला पाहिजे. हे बघा, कांद्याला तर कलर यायला लागला आहे. अगदी मस्त असा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मग टाकायचा आहे आपल्याला टॅमॅटो. इथे संपूर्ण एक मोठा टॅमॅटो होता, तो सुद्धा उभा कट करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा मी टाकून दिला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण जे वाटण वाटले ते त्याच्यात टाकून द्यायचे बरं का. हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे बरं का. हे बघा, असा चौकून सारखा परतत राहायचं, म्हणजे मसाला अगदी खमंग असा आपला परतत परतून निघतो बघा मस्तपैकी. पहा बरं किती छान. आता इथं मी अगदी मसाले घेतलेत पहा, मटण मसाला घेतला आहे, बेडकी मिरची पावडर आणि दोन बिर्याणी भाताचे मसाले आणि संडे मसाला घेतला. याच्यात तिखट मसाले अजिबात मी घेतलेले नाही बरं का. आता हे पूर्ण आपण मिक्स करूया. अगदी रंग बी खूप छान येतो पहा, तेलही अगदी छान सुटलं आहे आणि तुपाचाही अगदी घमघमाट. इथं थोडंसं मी मीठ टाकते, कारण की आपण आधीही मीठ टाकलेलं आहे चिकनमध्ये, त्याच्यामुळं आपण थोडंच मीठ टाकणार आहे. हे बघा, आता हे चिकन आपण याच्यात टाकून देऊया.
आता यालासुद्धा आपण पूर्ण असं मिक्स करून घेऊया, परतू परतू घेऊया. पहा, मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाच एक मिनटं त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे बरं का. झाकण काढून पुन्हा बघायचं आहे. बघा छान तेल सुटलं आहे आणि मस्त रंग बी आला आहे. हे बघा किती छान दिसते. आता टाकूया आपण तांदूळ. तांदूळ स्वच्छ धुवून ठेवले होते पाच एक मिनटं आधी. हे आता मी पूर्ण टाकून घेते बरं का. हे बघा पूर्ण तांदूळ टाकून घेतलेत मी आणि आता अगदी चांगले मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला. मैत्रिणी, इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा आणि माझे व्हिडिओ आपल्या मैत्रिणीकडं शेअर करा. आता इथं मी अगदी कोथिंबीर टाकणार आहे बरं का मस्तपैकी. हे बघा अशी कोथिंबीर टाकून दिली की गरम गरम पाणी, अगदी उकळतं पाणी आहे, आपल्याला ते टाकून द्यायचं आहे बरं का. पाणी कधीही गरम करून घ्यायचं भाताला, म्हणजे आपला भात अगदीच मस्तच होतो. हे बघा रंग बी एवढा सुंदर दिसतो, खूपच छान. चला याच्या आता दोन चार शिट्ट्या करून घेऊया. चारच शिट्ट्या करणारे, काय जास्त करणार नाही आहे. चला कुकर थंड झाला आहे का पाहूया. हे बघा मस्त झाला आहे. आता एकदा भात आपण मिक्स करूया. तो गरम आहे जास्त, थोडासा खालवर करून मी आता तुम्हाला काढून दाखवते. पहा बरं मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला बिर्याणी भाताची आवडली का नक्कीच मला सांगा. आणि आपण आता उद्या भेटूया. चला बाय.